उदयन महाराज दिल्लीला जाऊन राहिले. किती दिवस होते? नाही नाही, लय दिवस होते, भेटच नाही. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले, दुसऱ्या लाईनीत उभा केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी बादशाचं ताट धुडकावून लावून पुन्हा माघारी यायचा पसंत केला. आम्ही दिल्लीत गेलो, मुक्काम केला, परत आलो, तरी दिल्ली काही यांना एवढा अपमान करून घ्यायचा, एवढा अवमान आपण सगळ्यांनी स्वतःहून जाऊन करून घेण्याची काय गरज होती? स्वाभिमानी सातारा जिल्ह्यातल्या माणसाला हे पसंत नाही. आणि आता खासदार आहेत ना ते राज्यसभेचे,
तीन वर्ष बाकी आहेत.
हा मग मग शशिकांत शिंदे तुम्हालाच निवडून दिलं पाहिजे. दोन खासदार होते. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की भारतीय जनता पक्षाच्या विरोधी काय एवढी लाट आली, कधी विचार केला? दोन हजार चौदाला त्यांना संधी दिली, मोठी आश्वासन आपल्याला मिळाली, भ्रष्टाचार रहित भारत आम्ही निर्माण करू, विरहित भारत निर्माण करू असं.